उमठा गावातील तिन्ही गटांनी पुढाकार घेत एक मे महाराष्ट्र दिनानिमित्त मोठ्या उत्साहाने केले श्रमदान. विदर्भातल्या सातपुड्याच्या पायथ्याशी दुर्गम डोंगर रांगामध्ये वसलेल्या उमठा गावच्या गावकऱ्यांनी कामगार दिनानिमित्त व महाराष्ट्र दिनाचे औचित्य साधून महाश्रमदानाचे आयोजन केले होते. या प्रसंगी गावातील पाणलोट उपचारांपैकी एल बी एसची यांची दुरुस्ती व डागडुजी करण्यात आली. पाणलोट व्यवस्थापनामध्ये हे एल बी एस महत्त्वाची भूमिका बजावतात. त्यांच्यामुळे डोंगर उतारावर वेगाने वाहणाऱ्या पाण्याचा वेग कमी होतो व त्याचबरोबर मातीची धूप कमी होण्यास मदत होते. या श्रमदानासाठी तब्बल एकशे पन्नासपेक्षा जास्त गावकरी एकत्र आले आणि एकमेकांच्या खांद्याला खांदा भिडून त्यांनी केवळ तीन तासांमध्ये सहा एल बी एस दुरुस्त केले व नवीन एक माती नाला बांध तयार करण्यात आला. नरखेडचे तालुका कृषी अधिकारी कुणाल ठाकूर सर व संपूर्ण टीम, नरखेडचे कार्यरत असलेले तहसीलदार उमेश खोडके साहेब, गटविकास अधिकारी डॉक्टर निलेश वानखेडे, पंचायत समिती नरखेड यांनी सुद्धा या श्रमदानात सहभाग घेऊन गावकऱ्यांचा उत्साह वाढवला. स्वतःच्या श्रमाच्या बळावर स्वतःच्या अडचणींवर मात करणे हीच तर बदलाची खरी सुरुवात आहे. उमठ्याच्या शेतकरी गटांनी आज या श्रमांच्या उत्सवाची नांदी केली. दोन हजार अठरामध्ये वॉटर कप जिंकणाऱ्या या गावाने महाराष्ट्राच्या समस्त जनतेला एक आदर्श घालून दिला आहे. याच गावातील तीन शेतकरी गट, शेतपुत्र शेतकरी पुत्र कापूस उत्पादक गट उमठा, जननी कृषी महिला शेतकरी गट, विदर्भ ॲग्रो स्वयंसहायता शेतकरी गट मोठ्या हिमतीने फार्मर कप देखील कंबर कसून उतरला आहे. या श्रवणाकरिता तालुक्यातील स्वराज्य शेतकरी गट भिष्णूर व संकल्प बहुउद्देशीय संस्था नागपूर आणि शिवराज्य समाजसेवा संस्था नागपूर यांनी सुद्धा या श्रमदानात सहभाग घेऊन गावकऱ्यांचा उत्साह वाढवला.
आता नरखेड तालुक्यातील प्रत्येक बातम्या तुमच्या मोबाईलवर सर्वात आधी पाहण्यासाठी आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन होण्यासाठी चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याहत्तर बारा त्र्याहत्तर या व्हॉट्सअप क्रमांकाला मेसेज करा आणि रोज अपडेट राहा. धन्यवाद.